नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा गहू बाजारभाव. गहू बाजारमध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आजचा गहू बाजारभाव काय आहे हे आपण बघणार आहोत. बघा, गव्हाला महाराष्ट्रात सर्वात जास्त मुंबईमध्ये मार्केट मिळालेले आहे. मुंबईमध्ये आज एकूण सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील इतर शहरामध्ये गव्हाला काय बाजारभाव आहे हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये गव्हाला चांगला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील गव्हाचे उत्पादनसुद्धा यावर्षी चांगले आहे. महाराष्ट्रात गव्हाची पहिली मार्केट जी आहे कारंजा मार्केट, पाच हजार क्विंटल आवक आलेली आहे. अडीच हजार ते दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये मिळाला आहे. कारंजामध्ये सर्वात जास्त महाराष्ट्रातील गव्हाची आवक असते. त्यानंतर पुढील महत्त्वाचं मार्केट जे आहे मुंबई, नऊ हजार क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. नऊ हजार चारशे एकतीस क्विंटल, तीन हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव या गव्हाच्या मार्केटमध्ये आजच्या मितीला मिळाला आहे. मुंबईमध्ये आजच्या मितीला गव्हाला सर्वात जास्त बाजारभाव सहा हजार रुपये प्रति क्विंटल आहे. सरासरी चाळीस पन्नास रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. त्यानंतर अमरावती तेराशे अडतीस क्विंटल आवक आली आहे. अठ्ठावीसशे ते एकतीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आजच्या मितीला गव्हाला मिळालेले आहेत. गव्हाचे इथे बाजारभाव स्थिर आहे अठ्ठावीस ते तीस एकतीस रुपये. त्यानंतर पुणे, पुण्यामध्ये चारशे साठ क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये आहे. पुण्याचा विचार जर केला तर चाळीस ते साठ रुपये सरासरी बाजारभाव आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमधील नागपूर मार्केट तीन हजार क्विंटल आवक आली आहे. बत्तीसशे ते पस्तीसशे रुपये सरासरी बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. बत्तीस ते पस्तीस रुपये प्रति किलो बाजारभाव नागपूरचा असला तरी धुळ्यामध्ये नऊशे एकाहत्तर क्विंटल आवक आली आहे. सत्तावीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव धुळे या शहरामध्ये. हे होते महाराष्ट्रातील बाजारभाव. त्यानंतर महत्त्वाच्या मार्केटमध्ये चाकूर एकोणतीसशे, परांडा सव्वीसशे, काटोल एकोणतीसशे, सिंधी पंचवीसशे, सिंधी सेलू सव्वीसशे, माजलगाव बावीसशे, सोलापूर चार हजार, त्याचबरोबर पुणे पाच हजार सहाशे, सहा हजार, नागपूर परांडा सव्वीसशे, चाकूर एकोणतीसशे, मेहकर बत्तीसशे, देवगाव राजा अठ्ठावीसशे, मनवत पंचवीसशे, गंगाखेड तीन हजार, जामखेड सत्तावीसशे, मुंबई अडीच हजार, देवळा अठ्ठावीसशे, मुरुम बत्तीसशे, बीड अठ्ठावीसशे, पिंपळगाव राजा पंचवीसशे, गंगापूर पंचवीसशे, अकोला एकतीसशे, अमरावती एकोणतीसशे, यवतमाळ पंचवीसशे, कारंजा पंचवीसशे, वरुड राजा पंचवीसशे, पालघर तीन हजार, तुळजापूर सत्तावीसशे, जळगाव म्हसावद सव्वीसशे, लासलगाव सव्वीसशे, शेवगाव पंचवीसशे, त्यानंतर अहिल्यानगर अठ्ठावीसशे, राहुरी पंचवीसशे, राहुरी वांबोरी सव्वीसशे, कारंजा पंचवीसशे, वरुड राजुरा पंचवीसशे, पालघर तीन हजार अशा पद्धतीने बाजारभाव होते.